तत्कालीन सरपंच चंद्रकांत बंडगर यांचा अपहरण की घातपात याबाबत अधिक तपास करण्यासाठी सत्र न्यायालयाने पोलिसांना आदेश दिले आहेत. तब्बल 16 वर्षानंतर चंद्रकांत बंडगर अपहरण प्रकरणाचा पुन्हा एकदा तपास सुरू होणार आहे. सत्र न्यायाधीश जयदीप मोहिते यांनी पोलिसांना या प्रकरणाचा अधिक तपास करण्याचे आदेश दिले आहेत. परमेश्वर पिंपरी, तालुका मोहोळ येथील तत्कालीन सरपंच चंद्रकांत गुलाब बंडगर हे 20 फेब्रुवारी 2009 रोजी बेपत्ता झाले होते. दुर्योधन बंडगर, नागनाथ बन्ने आणि हिरेमठ स्वामी यांनी व्यावसायिक वादातून अपहरण केल्याचा आरोप सीआयडी तपासातून निष्पन्न झाला होता. मात्र चंद्रकांत बंडगर यांचा मृत्यू झाला का याबाबत कोणताही तपास न झाल्याचे लक्षात येताच फिर्यादीने पुनर्तपासाची मागणी केली होती. सत्र न्यायालयाने फिर्यादीचा युक्तिवाद मान्य करत तपास अर्धवट असून सविस्तर चौकशी गरजेची आहे असे नमूद केले. त्यामुळे मोहोळ पोलिसांना नव्याने तपास सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले.
परमेश्वर पिंपरी येथील तत्कालीन सरपंच चंद्रकांत बंडगर यांचे सन 2009 साली अपहरण झाले होते. त्याबाबत प्रथमतः फिर्यादीने चंद्रकांत बंडगर हे बेपत्ता झाल्याबाबत 20/2/2009 रोजी मोहोळ पोलिसात बेपत्ता नोंद केली होती. त्याच्यानंतर 25/2/2009 रोजी फिर्यादीने चंद्रकांत बंडगर यांचे अपहरण करून त्यांचा घातपात झाला आहे अशा आशयाची फिर्याद मोहोळ पोलिसात दाखल केली होती. त्यानंतर मोहोळ पोलिसांनी दुर्योधन बंडगर, नागनाथ बन्ने व हिरेमठ स्वामी या तिघांविरुद्ध अपहरणाचा गुन्हा नोंद केला. अपहरणात त्यामध्ये असे आरोप झाले की या तिघांनी मिळून व्यावसायिक कारण व शेतीच्या वादावरून संगनमत करून चंद्रकांत बंडगर यांचे अपहरण केले. इथपर्यंत पोलीस तपासात निष्पन्न झालं. दरम्यान गुन्ह्याचं गांभीर्य पाहून 9/8/2011 रोजी सदरचा गुन्हा हा CID ब्रांचकडे ट्रान्सफर करण्यात आला. त्यानंतर तत्कालीन CID ब्रांचचे उपअधीक्षक यांनी सदर प्रकरणाचा तपास केला व मोहोळ येथील न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. दोषारोपपत्र फक्त हे अपहरण केले एवढ्या गुन्ह्यापुरतं मर्यादित दाखल केले या तिन्ही आरोपींविरुद्ध. परंतु आज 16 वर्ष झाले चंद्रकांत बंडगर यांचा पत्ता लागलेला नाही. चंद्रकांत बंडगर जे आहे तो जिवंत आहे अथवा मृत आहे याच्याबद्दल कोणताही तपास दिसून आलेला नाही आहे. त्यामुळे अधिक तपास होणं गरजेचे आहे असे मत नोंदवून मोहोळ पोलिसांना तपास करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. आता आम्हाला अपेक्षा आहे की 16 वर्षानंतर फिर्यादीला या प्रकरणात न्याय मिळेल.
या प्रकरणात फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे, ॲडव्होकेट सिद्धाराम पाटील व ॲडव्होकेट चेतन रणदिवे तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट राम कदम, ॲडव्होकेट अनिल मुसळे यांनी काम पाहिले. सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार यांनी काम पाहिले.